नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये मतमतांतर असतात, मतभेद होतात, वाद होतात आणि आपल्या घरामध्ये ते वाद मिटले सुद्धा पाहिजेत. आपण किती जरी म्हटलं की आपल्या घरामध्ये भांडणं झाली आहेत, एकमेकांची पटत नाही, हरकत नाही, मतभेद झाले तरी चालतील, पण मनांमध्ये भेद नको. म्हणजे तुम्ही जे तुमच्या मनामध्ये जर भेद होत असतील एकमेकांच्या, तर ते मात्र व्हायला नको. त्याचं कारण असं आहे की एकदा मनांमध्ये भेद झाले की मग तुम्हाला तुमच्यामध्ये कायमची अडी निर्माण होते. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आजचा हा आहे की आपल्या घरामध्ये किती जरी वाद झाले, मतभेद झाले, भांडणं झाले, एकमेकांचं एकमेकांची पटतही नसेल, तरीसुद्धा आपण ह्या घरातल्या गोष्टी बाहेर मात्र नाही जाऊ द्यायच्या. कारण बाहेरची जी माणसं असतात, ही बाहेरची माणसं कधीही तुमच्या घरातली भांडणं मिटवायला नाही आहेत, पण आगीत तेल ओतणं आपण जे म्हणतो ते तेल मात्र ओतत असतात. म्हणजे उलट तुमच्यामध्ये आणखीन गैरसमज करून देतील, त्यामुळे तुमच्यामध्ये आणखीन भांडणं होतील, वाद होतील आणि म्हणून घरातल्या गोष्टी बाहेर जाऊ द्यायच्या नाही. तर आपण जे काही घरामध्ये वाद असतात, मतभेद असतात, हे सामोपचाराने समजुतीने सोडवले पाहिजे. तुमच्या तुमच्यामध्ये नसेल सुटत तर तुम्ही तुमच्या घरातल्या मोठ्या व्यक्तींना सांगा. घरात कोणी मोठी व्यक्ती नसेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये जर कोणी मोठी व्यक्ती असेल तर त्यांना सांगा आणि त्यांना सांगून हे जे भांडण आहेत, हे जे वाद आहेत, हे सोडवण्याचा प्रयत्न करा. कारण मतभेद झाल्यानंतर आपल्या सतत मनामध्ये तीच गोष्ट राहते. आपण जेव्हा एका टोपल्यामध्ये भांडी ठेवतो तेव्हा त्या भांड्यांचा नाद होतो, आवाज होतो आणि ती जी भांडी असतात ती खळखळ खळखळ आवाज करतात. पण जेव्हा आपण ती योग्य त्या जागेवरती ठेवतो तेव्हा ती भांड्यांचा आवाज कमी होतो. एकाच ताटामध्ये आपण 4 वाट्या ठेवतो, वरण, भाजी, भात, कोशिंबीर, हे सगळे पदार्थ एकाच ताटामध्ये असतात, पण तरी ते गुणागोविंदाने नांदतात, कारण त्याच्यामध्ये एक बोटाचं अंतर असतं. तसंच अंतर आपण सगळ्यांमध्ये ठेवून घरामध्ये सुद्धा मतभेद झाले तरी विसरून जायचं, पुन्हा एकमेकांशी संधान साधून बोलायचं, ह्या गोष्टी करायला पाहिजे. आणि ते तसं नसेल जमेल तर मग तुम्ही सरळ वेगळे राहा, हरकत नाही आहे. 4 हात दूर राहिल्यानंतर सुद्धा आपल्याला गोड राहता येतं. 4 हात दूर राहूनही, वेगळं राहूनही पुन्हा एकत्र येता येतं, आपण ते करूच शकतो. पण जर रोज उठून भांडणं व्हायला लागली आणि अगदी अशक्य झालं राहणं, आता नाही एकत्र राहू शकत आपण, असं जर आपल्याला वाटायला लागलं तर नक्कीच तुम्ही हिस्से पाडा, वाटणी करा, काही हरकत नाही आहे. आपापले हिस्से घेऊन दूर व्हा.
आणि वेगळं घर थाटा, काही हरकत नाही आहे. मतभेद कितीही झाले तरी चालतील, परंतु तुमच्या मनांमध्ये तुमच्याबद्दल, एकमेकांबद्दल दुरी निर्माण होऊ देऊ नका. कारण एकदा निर्माण झालेली दुरी ही परत जवळ आणत नाही आपल्याला, आणि म्हणून मनामध्ये दुरी निर्माण नका होऊ देऊ. एकमेकांशी वाद झाल्यानंतर काय होतं, मी हे ह्याच्यासाठी म्हणते आहे की हिस्सा करा, वाटणी करा, कारण एकमेकांशी वाद झाल्यानंतर काय होतं, तुमच्या डोक्यात ते सतत विचार राहतात, रात्री झोपताना तेच विचार असतात, सकाळी उठल्यानंतर तेच विचार असतात, मग तोच राग, आणि मग तो राग मनात असला की काहीतरी कारण काढून आपला पुन्हा वाद होणार, त्या व्यक्तीशी परत खटकणार. आणि आता नोकरीला जात असाल, ऑफिसमध्ये जात असाल तर तिथे देखील तुमचं सगळं डिस्टर्ब होणार वातावरण. त्यामुळेच तुम्ही म्हणून म्हटलं की वाटणी करा, हरकत नाही, वेगळे राहा, हरकत नाही. कार्यक्रमाच्या निमित्ताने, प्रसंगाच्या निमित्ताने तुम्ही एकत्र येत जाऊ शकता आणि गोडही राहू शकता, हे तुम्ही करूच शकता. परंतु रोज भांडणं करून, रोज हा डोक्याला त्रास करून घेणं, ह्यापेक्षा हा मार्ग नक्कीच चांगला आहे. तर तुम्ही काय करायचं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की आता आपण नाही राहू शकत एकत्र, तर नका राहू. कारण काय होतं की ह्या कटकटींमुळे तुमच्या बाबतीत दोन गोष्टींवरती परिणाम होतात. पहिलं म्हणजे शारीरिक आणि दुसरं म्हणजे मानसिक. तुमची शारीरिक स्थिती बिघडते, आजारपणं सुरू होतात, BP, blood pressure, sugar ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात आणि नंतर मग त्याचे परिणाम भोगायला लागतात. आता हे शारीरिक आजारपण का सुरू होतं? कारण त्याचे मनावर पडसाद उमटलेले असतात. सतत विचार केल्यामुळे BP वाढण्याचं काम सुरू होतं, स्ट्रेस घेतल्यामुळे शुगर निर्माण होते, शुगरचा त्रास सुरू होतो. मग इतके सगळे त्रास घेण्यापेक्षा दूर राहून गोड राहायचं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला इथे नक्की सांगायची आहे तुम्हाला की तुम्ही तुमचं जे आयुष्य आहे ते जेवढं उरलेलं आहे, आता किती आयुष्य उरलेलं आहे आपल्याला माहीत नाही, कदाचित ते 50 असेल, कदाचित 60 असेल, कदाचित 70 असेल, कदाचित याहीपेक्षा जास्त असू शकतं. परंतु ताण घेऊन जगण्यापेक्षा जे आपलं आयुष्य आपण जगतो आहोत ते आयुष्य खूप छान जगायला पाहिजे, मजेत आणि आनंदात जगायला पाहिजे. आणि असं जर आयुष्य तुम्ही जगलात तर तुमच्या मनावर स्ट्रेस राहणार नाही आणि त्यामुळे तुमचे जे आजार असतील त्या आजारांवर तुम्ही मात करू शकता. पण मुद्दा महत्त्वाचा हा आहे. आणि अलीकडे आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे अलीकडे बघा तुम्ही की 35-40 वर्षाच्या तरुणांनासुद्धा हार्ट अटॅक यायला लागले, मेंदूचे विकार व्हायला लागलेले आहेत. हे सगळं कशामुळे होत आहे? तर स्ट्रेस, तणाव, ताण मनावरचा, ह्या सगळ्या गोष्टींमुळे हे सगळं वाढायला लागलेलं आहे.
तर हे वेळीच आपण दूर करू शकतो. लोक काय म्हणतील हा विचार न करता वेगळं झाल्याला काहीच हरकत नाही आहे. वेगळं होऊन आपण जर सुखी होणार असू, आनंदी राहणार असू, एकत्र परत येऊ शकू कधी कधी तरी चालणार आहे. तुम्ही काहीही कारण लोक काय म्हणतात त्याचा विचार न करता आपली प्रकृती सांभाळण्यासाठी हे नक्कीच करू शकता. त्याच्यामुळे हे करायचं आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आपला काय आहे, घरातल्या भानगडी ह्या आपण घरातच मिटवायच्या आहेत. घराच्या बाहेर, चौकटीच्या बाहेर जाऊ देऊ नका. ह्याचे अनेक अनुभव घेतलेले आहेत लोकांनी, आलेले आहेत लोकांना, की लोक चवीचवीने ऐकतात आणि नंतर तुमच्याच घरातल्या माणसांमध्ये आणि तुमच्यामध्ये फूट पाडतात, आग लावतात, आगीत तेल ओततात. हे अगदी सगळ्यांच्या बाबतीत घडतं आहे, मी काही वेगळं सांगत नाही आहे. आणि त्यामुळे घरातल्या गोष्टी ह्या घरामध्ये जितक्या मिटवता येतील तेवढ्या जास्त सोयीच्या होतील आणि चांगल्या होतील. म्हणून घरातले वाद बाहेर जाऊ देऊ नका, मतभेद बाहेर कोणाला सांगू नका. वाद झाले तरी ते घरातल्या घरात मिटवण्याचा प्रयत्न करा कुठल्याही मार्गाने. आत्तापर्यंत एवढे मी सगळे मार्ग सांगितले, त्याच्यातला कुठलाही एक मार्ग तुम्ही नक्कीच अवलंबू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मार्ग, तुम्ही जर एकमेकांशी समजून घेऊन समझोता करून जर घरातल्या घरातच ते मिटवलेत आणि एकत्रच राहिलात तर त्याच्यासारखा दुसरा कुठलाच आनंद नाही. हा आनंद खूप वेगळा आणि छान असतो. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का पहा. आवडला असेल तर लाईक करा, सगळ्यांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा नवीन व्हिडिओ नक्की तुम्हाला नवीन विषयासह परत मिळेल. धन्यवाद.